ಚಾ ಮಸ್ತ್ ಪಕ್ಕಿ ಚಾ ಆಗೈತಿ, ಕುಡ್ರೇನ?
हा दे. अरे चहाच एक ट्रिक सांगतो तुला काय.
ಹ್ಮ್ ಏನ?
हे चहा आहे की नाही असं पिऊन दाखवायचं, असं असं फुकायचं नाही. बिगर फुकता मला चहा आहे की नाही पिऊन दाखवणार, तुला पन्नास रुपये देतो चल.
ಆ, ಇಟ್ಟ ಒಂದ ಆಸ್ಲಾದ ಚಾ ಕುಡಿತ ಒಂದ ತಲ್ಲಿ ಕರೆ ಐವತ್ತು ರೂಪಾಯಿ ಕೊಡುವ ಈಗ ಹೇಳ್ತಾ ನಿಮ್ಗೆ.
हा देतो घे, पिऊन दाखव.
ಹಾ
फुकायचं नाही खरं.
ಹ್ಮ್ ನೋಡಿ ಹೆಂಗೆ ಕುಡಿಯತಾನ
पी पी.
ನೋಡಿ ಹೆಂಗೆ ಕುಡಿಯತಾನ ಕರೆ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ದ ಹೇಳ್ತಾನ ಈಗ ನಿಮ್ಗೆ.
हा ते पैसे देतो की तुला, पन्नास देतो की.
ಹ್ಮ್
फुकलीस बघ. पन्नास रुपये आता मी का देणार नाही तुला आता.
ನೀವು ನನಗೆ ಹೇಳಿದ್ರಿ, ನೀವು ಊದ್ಲಾರ ಚಾ ಕುಡಿಯತ್ತ ನಾ ಊದಿದ್ದಿ, ನೀವು ನೀವು ನಂಗೆ ಪನ್ನಾಸ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಡುದಿಲ್ಲ, ಬರೋಬರೈತಿ?
हम्म.
ಈಗ ನೀವು ಅಜಿಬಾತ್ ಇದನ್ನ ಊದ್ಲಾರ್ದ ನೀವು ಚಾ ಕುಡ್ದು ತೋರಿಸ್ಬೇಕು. ನಾ ನಿಮ್ಗೆ ಶಂಬರ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ತೀನಿ ನಾ ನಿಮ್ಗೆ.
मीच ट्रिक सांगितले म्हणल्यावर मी हरतोय व्हय. दे इकडे बघ.
ಕರೆ ಶಂಬರ್ ಚುಕ್ಕಾಸ್ತೇನೆ, ಶಂಬರ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ದ?
हा देतो घे. हे ट्रिक माझंच आहे आणि मी हरतोय व्हय.
ಹ್ಮ್
शंभर रुपये द्यायला लागते बघ तुला.
ಹಾ ನೋಡುನ್ಲ, ಅಜಿಬಾತ್ ಇದು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ, ಊದಂಗಿಲ್ಲ ನೋಡ್ರಿ ಇಲ್ಲ.
मी हरतोय व्हय.
ಹ್ಮ್ ನೋಡ್ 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 ಅಜಿಬಾತ್ ಇದು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
हम्म.
ಹಾ ಊದಿದ್ರ ನೋಡಿ.
तू बोलण्याच्या नादात तू असं केलं मी.
ಅದ್ ನನಗೇನ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನೀವು ಅಜಿಬಾತ್ ಊದಂಗಿಲ್ಲ.
तू कशाला मध्ये मध्ये बोलायला दिस मग तू
ನಂಗೆ ಅಜಿಬಾತ್ ಹಿಂಗ್ ಊದಿದ್ರೆ ಚಾ ಕುಡಿದ ಹೇರ್ ಕುಡಿದ್ರಿ ತೋರಿಸ್ತೀನಿ.
गंडुलीस घे, व्यवस्थित गंडुलीस घे.
ನಾ ಗಂಡು ಸೈಡ್ ನೀವು ನೀವು ನಿಮ್ ಚೊಕಾಶಿರ ದಯ ಮಾಡಿ.
हा माझं मला चुना लावलीस की तू.
ಹಾ ಭಾಷೆ ಹೇಳಿದ್ರ ಹೋರಿ.
इथे ठेव. आईला, कुठं ठेवलं रे तंबाखू? तंबाखू तंबाखू कुठं ठेवलं रे मी तंबाखू? तंबाखू खाय, तंबाखू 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 नाही रे, मी काय करू? पैसे पण नाहीत. आयडिया, त्या गिरण्याला फोन लावतो. सारखं माझं तंबाखू खातोय काय? सारखं तंबाखू खातोय ती. बहुतेक तोच खाल्ला असेल काल आणलेलं नवीन पुडी. लावतोच त्याला फोन. गिरण्या कुठला. हॅलो, अरे किरण, लय इमर्जन्सी आहे. अरे लय तू- सा- मी फोनवर काय सांगू शकत नाही रे. तू पाच मिनिटात ये, लवकर ये. अब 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 लवकर ये. आता कसं येतोय?
काय आलं तुला?
आलास तू, तूच माझा भाऊ रे.
काय झालं?
अरे मला पाच रुपये आलेत रे.
पाच रुपयासाठी फोन लावलायस तू मला?
अरे मला तंबाखू नाही आहे आणि तुला माहिती आहे मी तंबाखू नसलो की खुळवते, डोकं फिरते माझं.
अरे आता माड पाच रुपये नाही आहेत, माड ऑनलाईन असते पैसे.
मग अरे तू काय मला ते सांगू नकोस. तुला माहिती आहे नाही माझं हातपाय थरथरते ते तंबाखू नसलं तर. अरे ऑनलाईन मार जा की पाच रुपये.
पाच दोन रुपयासाठी मला बोलवलंयस? अरे या मोबाईलमध्ये हजारानं पैसे आहेत, मी का तुला चिल्लर वाटलो इथं? चिल्लरनं मला पाच रुपये सांगतोस मला? हजार आणि दोन हजार मी ऑनलाईन असं फिरवतोय असं, आणि तू मला पाच रुपयासाठी हे असंच असं फेकतोय असं पैसे मी मला सांगतोस तू पाच रुपयाचे मला पाच रुपयासाठी मला इथं बोलवलं तू इथं.
अरे तू हजार रुपये फेकतोयस माहित आहे रे, या मित्रासाठी फक्त पाच रुपये इकडे फेक, जाऊन तंबाखू घेऊन येतो.
अरे सान्या बड्याच्या मी घेऊन फिरत नाही रे, माझ्या मोबाईलमध्ये असते ते ऑनलाईन.
अरे बर ते जा पानपट्टीत ते ऑनलाईन पाच रुपये सोडून ये, एक तंबाखू पुढे आणून दे मला.
अरे तू काय माझ्या आबरू काढायलाच काय रे? चिल्लर पाच रुपयासाठी काय आबरू काढायला काय माहिती तू? ऑनलाईन करू तुला एक सांगतो ऐक, मी हजार आणि लाखोने फिरवतोय, या चिल्लरसाठी मी करत नाही. या चिल्लरला फोन लावत्या,
चिल्लर चिल्लर कोण?
चिल्लर संजू, तो चिल्लर त्याला फोन लावायचं. हे मला असलं नाही तो पाच रुपये दहा रुपये मला सांगायचं नाहीये, मी लाखोने फिरवतोय लक्षात ठेव.
अरे थांब की, अबघ माझ्याकडे चुन्ना आहे रे एक रुपयाचा तंबाखू.
अरे तू नाही ना तुझ्यापाशी ते चिल्लरवाला आणून देतो तुला तंबाखू.
हॅलो, अरे संजू,
हा काय रे?
अरे लय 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 इमर्जन्सी आहे. अरे काय मला काय समजेना, लवकर ये, ये ये लवकर ये.
अरे कामावर आहे.
ए मला काय सांगू,
याले आले थांब याले. काय झालं तुला?
आलास तू?
काय झालं रे?
किती आठवण काढायला रे तुझी.
काय झालं काय सांग.
पाच रुपये मला.
शपथ रे, तू पाच रुपयासाठी बोललास मला? अरे काम सगळं सोडून आलो की रे मी.
अरे तंबाखू नाही मला.
अरे तंबाखूसाठी अरे काय त्याच्या मायाला उधार घ्यायचं रे पानपटे.
तुला माहित आहे की नाही मला कसं तरी होती तंबाखू उधार देत नाही मला कोण.
अरे शाना बोडग्या मुन्ना, आम्ही काम सोडून आलोय गडबडीत, काय झालं का म्हणून तुला?
मग आता मित्र मित्रासाठीच येतोय, जा मला तंबाखू आणून दे तेवढंच कर.
मला डोसको माझा फिरलास बाबा तू, मला वाटलं काय झालंय काय तुला.
बरोबर सांगितलेलं बघ त्या किरण्यानं.
काय?
किरण्या आलता की इथं, तो दिले मला पाच रुपये. तो काय म्हटलं म्हणजे काय, चिल्लरवाल्याकडनं घे, त्याकडे चिल्लर कायम खिशात भरलेले असत्या.
मला चिल्लर म्हटला त्यो.
मग आता चिल्लर आहेच की तुझ्याकडं.
अरे मग काय चिल्लर असलं मला बोलत आहे तुम्ही?
आ- दे भाऊ दे.
त्या खेळण्याला मग ते आलता नव्हते हो. हजारो बिजारो ऑनलाईन ते फिरवते पैसे.
वय वय वय.
मग त्याकडे घेशील का नाही?
त्याकडे पाच रुपये सुट्ट.
माझं काम खाडी केलास माता, चारशे रुपये माझं माता.
ए ते राहू दे रे, तंबाखू खातो मी, पाच रुपये दे.
अरे काय माणूस आहेस रे बाबा, त्या तंबाखूसाठी मला बोललायस मर्दा तू.
राहू दे, आणि काय गरज पडली तर लावतो फोन.
बरं ते पाच रुपयाला आहे तंबाखू, चुन्ना आहे काय?
ए चुन्ना हाय.
आहे होय चुन्ना.
हाय हाय चुन्ना हाय.
जाऊ का मी?
हा हा चालते.
मर्दा माझं काम आता गडबडीत जातो की आणि कामावर जातो मी.
आता बरोबर मी आता जातो.
आता बोलवून बसा मला ते तंबाखूसाठी फोन लावायला सांगतो आता.
ए, हा हा चालते चालते, आता जातो मस्तपैकी चुन्ना आणि तंब हे तम चुन्ना तर आहे, तंबाखू आणतो. आईला तंबाखू तर मिळली. आता काम करतो, तंबाखू नंतर खातो. क्वार्टर आणून ठेवले, क्वार्टर मारतो पहिला, मग तंबाखू खातो. डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक. आईला कि- किती वाजले रे? हा रात्रीचे अडीच वाजले. कसला नशा झाला रे बाबा मला. अरे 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 अरे. तंबाखू कुठं आहे? तंबाखू आहे बाबा. चुन्ना.
ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಎರಡು ಎಕರೆ ಹೊಲ ಕೊಡಕಿದ ಅಂತ ಹೇಳ ಸಹಿ ಮಾಡೋದಂತ ಹೇಳ. ಏನು ಮತ್ತೆ ಅಕ್ಕಿ ಫೋನ್ ಹಚ್ಚಕಿತ್ತು ಹೇಳಿದ್ರು ಮತ್ತೆ ಹೇಳ್ಕೊಂಡ ಫೋನ್ ಬಂದಿಲ್ಲ.
आता ते से- कवा जाणार तू, सही कवा करणार? ते आई तसंच म्हणालाय, रोज रोज फोन येते, फोन कवा येणार ते?
ಅದು ಬತ್ತಂದ್ರೆ ನೋಡು, ಅವಾಗ ಫೋನ್ ಹಚ್ಚ ನೋಡ್ಕೋತೀರಿ ಉಂಟ.
हम्म, आता रात्री वा किती वाजले आता?
ಯಾವಾಗ ಬೇಕಾದ್ರೆ ಹಚ್ಬೋದು, ಆಕಿ ದಗಕ್ ಹೋಗ್ತಾಳು.
बर झोप आता.
ಹ್ಞೂ.
सकाळपासून तंबाखूची जुळणा केलो, आता चुन्ना रे. संजू संजूलाच फोन लावतो चिल्लरला.
मुन्ना मुन्ना जायचं. हॅलो.
हॅलो.
हा, काय रे मुन्ना, अरे किती वाजले रे?
इमर्जन्सी आहे लय, बेकार परिस्थिती झाली इथं.
हा.
बेकार परिस्थिती झाली रे लय इथं.
काय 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 झाले रे?
अरे तुम्ही आलता का नाही दुपारी घरला?
हा.
अरे ते किरण्या किरण्यानं मला चुन्ना घेऊन गेला मर्दा.
अरे काय काय म्हणालीस तू, चुन्ना?
हा, चुन्ना घेऊन गेला रे, ते तंबाखू तो दिलाच घ्या आणून.
अरे आता वाजले किती आता? का तुला या तंबाखू पाहिजे होता, दुपारी तंबाखू आणून दिलो, आता चुन्ना मागत बसलायस तू.
अरे मग काय करू, ते किरण्याचा फोन बंद आहे ना मग.
अरे बाबा, आता वाजले अडीच वाजले, आता फोन लावलायस तू.
हे बघ, काम कर, एक गाडी घे तुझी आणि ते किरणच्या घरला जाऊन आहे ना, ते चुन्ना तेवढा आणून दे मला.
हा. आता तुझा डोसकं बिस्क फिरलं काय रे? आता आता रात्री अडीच वाजले.
अरे तुला माहित आहे ना मी खोळा होती, मला तंबाखू खाल्ल्याशिवाय चालत नाही.
ए बाबा ठेव, आता अडीच वाजले, आता कुठं जातोस?
अरे बाबा, काय करायला लागले तरी असं काय करायला तू?
हा, त्याला फोन लाव, एक काम कर, त्यालाच फोन लाव, तू येते बघ देव.
अरे ते बॅलन्स केलं नाही ते. आणि सांगते नुसता करोडपती आहे आणि छप्पती आहे म्हणून सांगते मोबाईल मध्ये पैसे आहेत म्हणून.
अरे मी काय, अरे आता मी काय करू रे मग?
अरे पण तू ये की घेऊन चुन्ना.
ए बाबा तू अं, डोसकं फिरू का मला, दुपारी कामावरून सो सोडलंय, तंबाखू आणून दिले, आता चुन्ना आणून देऊ, आणि ते पण अडीच वाजले. तू ठेव बाबा फोन ठेव, झ- झोप आले मला आता.
अरे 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 ऐक की.
हा. अरे अरे बाबा फोन ठेव, तू लावू नको ना फोन.
ಏನೇ ಒಂದು
तुमच्या इथं फोन नव्हते हो, मुन्नानं लावलाय ते फोन.
ಯಾವ ಮುನ್ನ?
हॅलो.
हॅलो.
अरे काय रे, किती पिटालास रे तू?
अरे मला काय करू रे, मला काय कळणं झाले रे, मी रडाले, मला तुला पाहिजे रे.
अरे बाबा तू चुन्ना पाहिजे बरोबर आहे का, तू मला का पेटालास तू? अरे झो झोपत दिवस का नाही रे? दिवसभर मर्दा मी राब राबत बसते तिथं, आता जीवन मी झोपले इथं.
अरे मग मी काय करू रे, मला झोप लागत नाही चुन्ना तंबाखू खाल्ल्याशिवाय.
अरे तू खाणार आणि मला कशाला हे करायलास रे, त्रास करायलास तू?
अरे मग आपण लहानपणाचा मित्र आहे, मदत करा नको मित्राची.
बरो ब- बरोबर आहे, आता अडीच वाजले काय, आणि एक दोन तास काढ, मी येतो पाचला.
ए, नाही नाही नाही, तसं करू नकोस रे.
ह?
अब तुला शपथ आहे माझी, तू काय बघ कर, गाडी घे आणि जा गिरण्यानं, नाही तर कुठनं पण मला चुन्ना तेवढा आणून दे.
अरे अरे मला सांग, तू झोपलास तर काय होतं एक दिवस तसंच बि- बिगर खाता काय वाले तुला एक दिवसासाठी?
ए नाही नाही, सकाळी बघण्यात कसं झालं तुम्हाला, दुपारी फरफरत ते माझं सगळं अंग.
अरे तू तर मला थरथरा लावालीस की इथं झोप का नको मी?
अरे लगेच नुसता चुन्ना देऊन जा, मग तुला काय फोन लावत नाही मी.
हा बघ, एक सांगतो ऐक तुला, ते ठेवतो मी फोन. मी आता मला हे मी झोपाले मरता झोप यायले मला, पहिलाच सांगतो तुला मी. मला प-
ए दोन फोन मी तर रात्रभर झोपायला देणार नाही, मी सारखा फोन लावणार.
अरे अनेक दोन तीन तास थांब गेले, तुला काय त्रास व्हायला रे ते?
ए लई त्रास व्हायले मला लई, नाहीतर मग बघ मला काय तर होते बघ मग उद्या सकाळी.
हे मी आता गिरण्याला लाव रे फोन.
अरे त्या ते गिरण्या उचलला की फोन, ते बॅलन्स केलं नाही त्यानं, सकाळी सांगितलं बॅलन्स करणार म्हणून, आणि पैसे माझ्या मोबाईल मध्ये आहे म्हणून सांगतोय खोटारडा.
हं. ते राहू दे आता, मी मला आता यायचं, मला हे नाही रे आता सांगवलं ऐक जरा.
लवकर ये, वाट बघालो बघ, वाट बघालो बघ, लगेच आणि पाच मिनिटांना फोन लावतो बघ तुला.
अरे झोप, अरे झोपून टाक तसंच. अरे झोपून टाक. अरे झोप झोप, मला फोन लावू नकोस. हे आता हे फोन अपडेट करून झोपतो मी, सायलेन्स करतो त्याला फोन.
ಅರೆ ಸೈನ್ ಮಾಡಿಬಿಟ್ಟದ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಫೋನ್ ಹಚ್ಚಕತ್ತ ಮತ್ತೆ ಇದಕ್ಕೆ ಹೊಲ ಎಲ್ಲ ಹೋಗಿತ್ತದ.
अगं आता तुझे एक त्याचं तुझं एक भला आणि त्याचं एक तो चुन्ना मागत बसलाय तो काय पिडालाय मला इथं.
ನೀವು ಸೈಲೆಂಟ್ ಇಟ್ಟಿಲ್ಲೋ ಮತ್ತೆ ಫೋನ್ ಬಂದು ಗೊತ್ತಾಂಗಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ಈಗ ಮುಂಚೆ ನಾ ಏನು ಮಾಡಲಿ? ಅದು ಎಡಕ್ಕೆ ಬರ್ದಿಲ್ಲ, ಹೊಲಾನು ಬರಂಗಿಲ್ಲ. ಅದು ಒಂದು ತಾಪಡಸ್ತಾನ ಒಂದ
काय म्हणून तुला म्हणालो सायलेन्स करतो म्हणून.
ಕರೆ ಮತ್ತೆ ನಮ್ಮಪ್ಪ ಹಚ್ಚ ನಾ ಏನು ಹೇಳಿ?
झोप आता. अरे बाबा इथं पोरगं रडले मरता, तू काय कसलं फोन लावलायस रे तू? जरा तर कळते की नाही तुला?
अरे थांब थांब आता.
पोरगं रडाले, पोरगं रडत बसले इथं, फोन लावलायस तू.
अरे ऐकून घे की, आनंदाची बातमी आहे आता, डान्स करवली मी,
हा का काय झालं?
चुन्ना सापडला मला.
अरे बाबा तू चुन्ना सापडला वय?
ಏ
हा
हा
ಮಲ್ಕೊ.
आता कधी पडलेलं रे?
हा झोप बाबा आता, आम्हाला आता उठवू नको. चुन्ना सापडलो, खा रातभर तोडा ठेवून झोप आता.
ಏ ಮಲ್ಕೊನಿ.
हा काय डोसकं खाल्लास रे बाबा तू चुन्नासाठी इथं? ते पोरगं रडायला लागलं मरता माझं ते.
बर बर, हा बघ उद्या वाटलं आणि फोन लावतो घे.
तू चुर सांगतोय तुला दहा बारा चुन्ना देतो मी येऊन तिथं ठेव तू याकडेच. काय प- परत पाहू नकोस बाबा फोन तू.
हा हा ठीक,
पोरगं रडायला मरता इथं.
हा हा ठीक आहे.
हा हा ठेव.
ಮಲ್ಕೊ.
नाही झोप रे बाबा झोप.
ಸುಮ್ಮನೆ ನಿಮ್ದೇನ ರಾತ್ಬರ್ತಾನ.
हे असली
फोन करत नव्हते नी.
हा झोप झोप, फोन करत नाही, झोप. तू कशाला उठलायस एवढं?
झोप लागून झाली. बाबा बाबा करले नव्हते.
ते बघ आता ते कवा ते बघ ते आणि आई- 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 आई-
ಸರಿ.